तर नमस्कार मंडळी, आज आपण निघालो आहोत, गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर तिकडे गणपती आणायला निघालोय. सगळे फॅमिली, सगळे आम्ही निघालोय. तुम्हाला दाखवतो पुढे, सगळे काका वगैरे आलेत. तर पहिल्यांदा तुम्हाला डेकोरेशन दाखवतो, त्याच्यानंतर मग आपण जाऊया गणपती आणायला. चला.
ठीक आहे, चालेल.
बघा, हे आमचं डेकोरेशन आहे.
दुसरा राहिलाय का बघा, पिन घ्या, पिन.
हे सगळे काल आम्ही तयारी केलेली आहे. सगळी धावपळ चालू झाली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची.
रुमाल विसराल बघा.
आता फुल ऑन गडबड आहे. हे आमचं डेकोरेशन आहे. काल दिवसभर आम्ही हे पूर्ण केलंय.
माती आणि उंदीर मामा सांगा हा.
काकांची, मम्मीची, ध्रुव, हा आमचा यश लपतोय व्हिडिओ चालू केले म्हणून. सगळ्यांची धावपळ चालू झाली आहे. देवपूजा मी, पुजारी मी आहे.
आठवणी आणि अगरबत्तीला माती माती आता काय होती?
चला चला.
ही बाहेर चिल्लर पार्टी सगळी बाहेर थांबले बाप्पाच्या आगमनाची वाट बघताना. रिद्धू, तो पण लपला बा तिकडं. ए GanpatiBappaMorya Morya. तर आता आपण डायरेक्ट जाऊया गणपतीच्या कारखान्यात आपला बाप्पा आणायला. चला, तिकडेच भेटू डायरेक्ट. कारखान्याच्या इथं पोचलोय आपण, निघालोय गणपती आणायला. चला जाऊया आपण कारखान्यात आतमध्ये. अरे चल, चला तुम्ही पोरा बिरांना गाडीतच घेऊन थांबतोय.
हा,
ठीक आहे, आम्ही जातो मग. अरे त्यांना गणपती दाखवायला न्यायला पाहिजे होतं.
आजचा दिवस खास आहे, कारण आपल्या घरात बाप्पा येणार आहे. ढोल ताशांचा गजर, फुलांचा सुगंध, ओवाळणीचा गोडवा घेऊन आपण आपल्या गणरायाला आणायला निघालो आहोत. GanpatiBappaMorya. आजचा हा क्षण प्रत्येक भक्ताच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण. कारखान्यातील मंद दिव्यांच्या प्रकाशात बाप्पाच्या मूर्तीला रंगवताना कला, श्रद्धा आणि प्रेम यांचं अद्भुत मिश्रण घडतं. मातीचा सुगंध, रंगाचा सोहळा आणि कलाकाराच्या हाताची भक्ती यातून जन्म घेतो तो आपला लाडका गणराजा. आणि आज तो क्षण आला आहे. आपल्या घरचा बाप्पा सजून धजून तयार झालाय. त्याच्या डोळ्यात भक्तांकडे प्रेमाचा दरवळ आहे आणि मनामध्ये दरवर्षीप्रमाणे तोच विचार, चला माझ्या लेकरांनो, मी आलोय तुमच्या भेटीसाठी. भक्तीने आणि टाळ मृदुंगाच्या निनादात आपण आपल्या बाप्पाला उचलून अपार श्रद्धेने घरी घेऊन जातोय. घरातील प्रत्येक कोपरा सजला आहे, फुलांचा गंध दरवळतोय, दीपमाळा उजळल्या आहेत आणि प्रत्येकाचं मन म्हणतंय, स्वागत आहे बाप्पा, स्वागत आहे गणराजा. कारखान्यात दिवस रात्र मेहनत घेऊन कलाकारांनी मातीच्या मूर्तीला आत्मा दिला, रूप दिलं आणि भक्तीने सजवलं. त्या मूर्तीमध्ये आता केवळ रंग नाही, तर प्रत्येक रंगामध्ये आपल्या श्रद्धेची चमक दडली आहे. आज कारखान्यात त्या पवित्र दारातून आपल्या घराचा गणराजा बाहेर पडतोय. संपूर्ण गल्ली गल्लीत गजर उठलाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. क्षण तो पवित्र, क्षण तो मंगल. आज आपल्या बाप्पा घरी पाटावर विराजमान होऊन आपल्या लेकरांकडे निघालाय. कारखान्यातून बाहेर पडताना भक्तांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण ही केवळ मातीची मूर्ती नाही, तर हा आहे आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि प्रेमाचा सजीव स्वरूप. हळुवारपणे बाप्पाला पाटावर ठेवण्यात आलं. फुलांनी सजवलेला, कपड्यांनी आच्छादलेला तो पाट जणू सिंहासनासारखा दिसत होता आणि त्या पवित्र सिंहासनावर बसलेले बाप्पा भक्तांकडे जणू सांगतात, मी आलोय तुमच्या घरच्या सुखासाठी, आनंदासाठी आणि मंगलासाठी.
मस्त दिसतोय, काय विषयच नाही. गणपती तुमचा कुठं आहे? हा, यांची ग्रेट भेट. इकडे मूर्तीच्या व्यवहाराचा विषय चालू आहे. मूर्ती घेऊन झाली की इकडे व्यवहार असतो, कुणाला किती पर्यंत मूर्ती द्यायची काय हे सगळं इथं ठरतं.
गेले काय बरेचसे गणपती? हा,
180 गेला कालच.
काल किती 180 गेला आणि आज बाकी आज सकाळपासून चालूच आहे ना?
सकाळपासून चालू.
हा हा,
आज 196 आहे.
196. मग टोटल किती गणपती असतात?
टोटल 380 86 आहे.
386, म्हणजे 400 पर्यंत बरोबर असतात गणपती. इकडे तिकडे शाडो बिडोचे पकडूनच ना?
हो हो, सगळे.
हा हा. शेवटपर्यंत बनून राहा. आता आम्ही निघालोय, गणपती घेतलाय आम्ही, आता गणपती घेऊन निघालोय घरी. आता स्थापना करू गणपतीची, आरत्या वगैरे म्हणून मग जेवायला सगळे बसू एकत्र. तुम्हाला लाईव्ह आम्ही सांगूच सगळं, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत थांबा. हा गणपती आपला झालाय घेऊन, दाखवतो तुम्हाला.
बाप्पाला हळूवारपणे उचललं जातं, जणू आई आपल्या लेकराला कुशीत घेते. त्या प्रत्येक पावलांमध्ये भक्तांचं प्रेम आहे, श्रद्धा आहे आणि आनंदाचा अथांग सागर.
आहे.
भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटतात, लहान मुलं आनंदाने नाचतात, मोठ्यांच्या मनात आनंदाची लहर पसरते. सगळे एकाच भावनेने भारावून जातात, आपला बाप्पा घरी येतोय.
ध्रुव जड आहे, काढतो काढतो ती. हे रुपया दा, हे रुपया दा, मोरया. ते अगरबत्ती हे कर. ए गोट्या का, ए नंतर भेटतो. ए रुपया दा यार, चल. तो बघ गेला.
संपूर्ण वातावरण भक्तीने भारावून गेलं आहे.
हे अगरबत्ती काढा, अगरबत्ती काढ,
फुलांना सुगंध, ढोल ताशांचा निनाद आणि भक्तीच्या हृदयातून येणारा एकच गजर, गणपती बाप्पा मोरया.
अगरबत्ती काढून घ्या. कुठे अगरबत्ती?
हळूवारपणे अपार श्रद्धेने गणरायाला गाडीत जणू आई आपल्या लेकराला कुशीत घेते तसा तो क्षण असतो.
बसवलं.
गाडीच्या चाकांसोबत भक्तीचं चक्रही फिरायला लागतं आणि सगळीकडे आनंदाचा जल्लोष पसरतो.
हे घे, हे पकड.
गाडी हळूहळू रस्त्यावर सरकते आणि रस्त्याच्या दोन्ही बाजून भक्तांचा महासागर उभा असतो. कोणी टाळ्या वाजवतंय, कोणी झांज घेऊन नाचतंय, तर कोणी हात जोडून फक्त डोळ्यातून प्रेम व्यक्त करतंय. तो क्षण तो आनंद, तो आवाज, सगळं काही एकाच भावनेतून व्यक्त होतं. आपला बाप्पा घरी येतोय. गाडीच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक चौकात फुलांची उधळण होते, आरती गायली जाते आणि भक्तांच्या मनात आशेचा दिवा प्रज्वलित होतो. गणराया घराकडे सरकत असताना प्रत्येक घर, प्रत्येक गल्ली उजळून निघते आणि भक्तांचं पुन्हा पुन्हा म्हणणं, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रत्येक पाऊल टाकताना भक्तांचा आनंद वाढतोय. लहान मुलं आनंदाने नाचतायत, मोठ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसतंय आणि मातांच्या डोळ्यातून भक्तीचा अश्रुवार वाहतोय.
पुढं आलो आणि नेमका हा पाऊस चालू झालाय. हा बघा, या गाडीत गणपती आहे.
स्वागत आहे बाप्पा, स्वागत आहे गणराया, अशी आरोळी देत बाप्पाला घरी आणलं जातं. फुलांच्या उधळणीत, आरतीच्या गजरात गणराया आपल्या सिंहासनावरती विराजमान होतो. क्षण तोच, ज्या क्षणाची प्रत्येक मनाने वर्षभर आतुरतेने वाट पाहिली आहे. आज तो क्षण डोळ्यासमोर उभा राहिलाय. डोळ्यात प्रसन्नतेचं तेज उजळलंय, ओठांवर गोड हास्य खुललंय आणि भक्तांना जणू सांगतायत, माझ्या लेकरांनो, मी आलोय तुमच्या घरी. भक्तांचा गजर आकाशात घुमतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लहानपणापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण नाचतोय, हात जोडतोय आणि आनंद अश्रूंनी डोळे भरून येत आहेत. घर फुलांनी सजलेलं, दीपांनी उजळलेलं आणि मन भक्तीने भरलेलं. दरवाजावर उभं राहून कुटुंब मोठ्या भक्तिभावाने स्वागत करतं. स्वागत आहे बाप्पा, स्वागत आहे गणराया. फुलांच्या उधळणीत, टाळझांजाच्या गजरात बाप्पाला घरी नेलं जातं. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात मंगल वास भरतो आणि त्या क्षणी जणू सर्व वातावरण पवित्र होतं.
मम्मी तांबे उचलतो. मोरया.
मोरया. येऊ दे, सावकाश उतर ध्रुव. वरती आहे एकदा. येऊ दे. लाईट लावायची. राहू दे आता, आधी जातील लाईट लावून. मोरया मोरया
हळूहळू बाप्पाला घरी आणलं जातं. प्रत्येक पाऊल टाकताना भक्तांच्या मनात आनंदाश्रू दाटतात. आईच्या डोळ्यातून प्रेम वाहतं, लहान मुलं आनंदाने टाळ्या वाजवतात आणि सगळ्यांच्या ओठावर एकच गजर घुमतो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. हा येऊ दे, येऊ दे, विडा आहे, सावकाश येऊ दे.
आता बाप्पा आपल्या मकरासमोर आले आहेत. फुलांनी सजवलेलं, दिव्यांनी उजळलेलं आणि भक्तीच्या प्रकाशाने पवित्र झालेलं ते मकर जणू स्वर्गातले उतरलेले एक सुंदर सिंहासनच आहे. हळुवारपणे, अपार श्रद्धेने बाप्पाला मकरात बसवलं जातं. त्या क्षणी जणू संपूर्ण घरात पवित्रता दरवळते आणि भक्तांच्या मनात समाधानाचं विश्व उजळून निघतं. पहिली आरती चालू होते. घंटानाद, शंखांचा गडगडाट, आरतीच्या स्वरात मिसळलेलं भक्तांचे स्वर आणि बाप्पाच्या डोळ्यात जणू प्रेमाचा आशीर्वादच बरसतो. तो क्षण, तो दिव्य क्षण, ज्या क्षणी गणराया घरात विराजमान होतो, जो क्षण भक्तांसाठी आयुष्यभर विसरता येणार नाही असा असतो.
अरे अरे ते हे मागं घे ना संतो आता, हे स्टँड मागं घे ना, घे मागं आणि पाठ पण जाईल मागं. ध्रुव उचलून उचलून गणपती. नजर बघा, नजर बघा. ध्रुव तू नजर काढ बाजूला. सावकाश. हा मोरया मोरया जय. चला आता पूजा. हा.
गणराया आपल्या सिंहासनावरती विराजमान होतात. आरती सुरू होते आणि त्या गजरात भक्तांचं मन एकच म्हणतं, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
लावण्य सुंदर मस्तकी बाळा, या जय जय बळवाचे.
गणपती आले की घरात प्रत्येक घास खास होतो, कारण त्या जेवणात असते बाप्पाच्या आगमनाची गोडी आणि सगळ्या कुटुंबाच्या एकत्र येण्याची चव. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.